कलमशेत येथे भाऊसाहेब महाराज पुण्यतिथी उत्साही वातावरणात साजरी. Tala तालुक्यातील कलमशेत गावी हिंचगिरी संप्रदायाचे आद्यगुरू भाऊसाहेब महाराज पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी पाच वाजता काकड आरती, नऊ वाजता प्रवचन, सकाळचे भजन, दुपारी दिंडी, सायंकाळी भजन अशा विविधतेने गावात आनंदी उत्साहात हा कार्यक्रम झाला. त्यानंतर रात्री रायगड जिल्हा काड सिद्धेश्वर भक्त मंडळ प्रमुख चंद्रकांत खोत यांचे प्रबोधन झाले. भक्ती आणि संस्कृती संस्कार जपण्याचे काम या गावाने आजतागायत केले असून या संगमाने गावात शांतता नांदत असून सारे तन मन धन अर्पण करून आध्यात्मिक क्षेत्र टिकवून ठेवले आहे. पुढच्या पिढीला हे वातावरण प्रगती व शांतीकडे घेऊन जाणारे असेच आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. त्याचबरोबर गिरीधर महाराज, अर्जुन बुवा यांनीही अमोल असे मार्गदर्शन केले. त्यानंतर चंद्रकांत खोत यांनी संत तुकाराम महाराज यांचे अभंग पदावर कीर्तन केले. सुंदर रचना, साध्या सोप्या भाषेत उदाहरण देऊन उपस्थितांची मने जिंकली. भजन, आरती, शेजारती येऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. महामुंबई चॅनलसाठी कृष्णा भोसले, Tala.
ती नोंद कुणाकडेच नाही, कुणाकडेच नाही. ना साधू संतांकडे आहे, ना राजाकडे आहे, ना प्रधानाकडे आहे. सगळ्या नोंदी आहेत, पण कधी जन्माला येणार आणि कधी जाणार याची नोंद नाही. ज्या अर्थी यायची नोंद नाही त्या अर्थी जायची नोंद कशी काय असणार? नाही म्हणतात कधी कधी नऊ महिने नऊ दिवस. कोण म्हणताय साक्षी? कोण म्हणताय नऊ महिने नऊ दिवस? आठ महिन्यात नाही होत, साडेआठ महिन्यात नाही होत, सात महिन्यात नाही होत काय? आणि कधी कधी आमच्या भगिनी तारीखच चुकतात, मग दहा महिने मोडतात. का? लक्ष नसतं तिकडे, लक्ष नसतं. मग उपदेश कुणाला करायचा? तर तुकाराम महाराज म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावे.
त्याची वंदावे पाऊले.
मग अभंग तुकाराम महाराजांनी अभंग कशावरून रचला? मग असंच एक कीर्तनाला बरीच मंडळी आली होती, बरीच मंडळी आली होती. कीर्तन भरपूर मस्त कीर्तन सगळ्यांनी ऐकला. ऐकल्यानंतर सगळे उठून गेले, पण एक म्हातारे बुवा होते वयस्कर, ते थांबले. महाराजांना म्हणतात, महाराज तुम्ही सांगला ना मला भयंकर सगळं पटलं हो, सगळं पटलं मला, पण आता काय उपयोग?
त्या म्हणले आता काय उपयोग, माझा सगळं संपलंय, आता उपयोग काय? तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात आता तरी पुढे हाची उपदेश,
आता तरी पुढे हाती उपदेश, आता तरी पुढे हाती उपदेश, आता तरी हाती उपदेश.
आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा,
नका करू नाश आयुष्याचा,
हो नका करू नाश आयुष्याचा.
नका करू नाश आयुष्याचा.
हो आयुष्य दिलाय ना, बघा कोणा.
प्रभु द्वारे रे, प्रभु तुझ्या दारे आलो, होऊन भिकारी रे, होऊन भिकारी, होऊन भिकारी रे, होऊन भिकारी, होऊन भिकारी रे, होऊन भिकारी. हवे तुझे दर्शन मजला नको गाऊ ज्वारी रे, हवे तुझे दर्शन मजला नको गाऊ ज्वारी रे, प्रभु तुझ्या दारे आलो, होऊन भिकारी रे, होऊन भिकारी, होऊन भिकारी रे, होऊन भिकारी, होऊन भिकारी रे. हवे तुझे दर्शन मजला नको गाऊ ज्वारी रे, हवे तुझे दर्शन मजला नको गाऊ ज्वारी रे, प्रभु तुझ्या दारे आलो, होऊन भिकारी रे, होऊन भिकारी, होऊन भिकारी रे, होऊन भिकारी. प्रभु तुझे दर्शन मजला नको बहु ज्वारी, हवे तुझे दर्शन मजला नको बहु ज्वारी, प्रभु तुझ्या दारे आलो, होऊन भिकारी रे, होऊन भिकारी, होऊन भिकारी रे, होऊन भिकारी, होऊन भिकारी रे, होऊन भिकारी.
बंदरे तारू लागले, आ चंद्रभागेच्या या तीरी तारू लागले बंदरे तारू लागले, आ
तारू लागले बंदरे तारू लागले, तारू लागले बंदरे तारू लागले, चंद्रभागेच्या यात्रे तारू लागले बंदरे तारू लागले, चंद्रभागेच्या यात्रे तारू लागले बंदरे तारू लागले.
आ आ आ तारू लागले बंदरे. लुटा लुटा संत जन, लुटा लुटा संत जन.
मला त्याच्याकडं वशिला चालत नाही. यमदूत ठरलेला व्यक्ती येणार आणि आपला पाश टाकून घेऊन जाणार, त्याचं ठरलेलं आहे. तो कधी कुणाचं ऐकत नाही, कारण त्याला दिलेला कामगिरी आहे आणि तो कधीच कुणाला घाबरत नाही. पण शिवलीला अमृतमध्ये तुम्ही वाचला असेल मार्कंडेयाची कथा, त्याला सांगितलं तुझा आज मृत्यू आहे, या यमदूत येणार, तुला घेऊन जाणार. तो बघूया कसा यमदूत येतोय तो न्यायला मला. काय करावं त्याने? गेला ना शिवाच्या पिंडीला मिठी मारून राहिला. वेळ झाला, यमदूत काय करतोय? यमदूत आलाय, मंदिराच्या बाहेर दरवाजात आहे, पाश टाकतोय तर शंकरावर पडतोय, पिंडीवर पडतोय. शेवटी शंकराला सांगितलं, भगवंता माझी काय परीक्षा घेऊ नकोस, माझं काम मला करू दे, एवढं जरा जरा बाजूला काढ. शंकर म्हणते, बाबा माझ्या पण शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे, माझ्या जवळ जर याचना करत भक्त असेल तर त्याला बाहेर फेकून द्यायचा, माझ्या शास्त्रात बसत नाही, तुला काय माझ्यात कंप्लीट करायची कर. शेवटी यमदूताला परत जा. भक्तीची ताकद काय ते सांगतो तुम्हाला, की भक्तीची ताकद काय आहे की त्याचा आलेला आपला जो आयुष्याचा शेवट आहे तो देखील म्हणजे काय म्हणतात त्याला, मृत्यू देखील चुकवण्याची ताकद या भक्तीमध्ये आहे. म्हणून भक्ती करायची, म्हणून भक्ती करायची. आत्मनिवेदन बघितलं, भक्ती बऱ्याच प्रकारची आहे. भक्ती एक नाही. सोमवार आला की हर हर शिव शंभो, होय ना? सोमवारी कुणाचा वार? शंकराचा.
शंकराचा.
मंगळवार आला की मंगळागौरी. बुधवार आले की विठ्ठला यल्लमा. गुरुवार आला की श्री गुरुदेव दत्तात्रय महाराज की. शुक्रवार आला की हा हल्लीच पंधरा वीस वर्षापूर्वी आली संतोषी माता. होती गणेश पुराणात लिहिलेली बहीण त्याची, पण आपला दिसली कधी? आता हल्ली संतोषी माते की जय. शनिवार आला की
मारुती राय.
मारुती राय, है ना? आणि मग रविवार नाही, रविवार नाही, रविवार सुट्टी.
आपलाच.
अरे रविवार सूर्यनारायणाचा दिवस, तो कुठे खाली आहे? रविवारी सूर्यनारायणाचा दिवस आहे. मग नाही ना, तो बाजूला काढायचा मग कायसाठी? म्हणून तुकाराम महाराज म्हणतात एका ठिकाणी, अरे बाबानो सगळ्या वेळा सगळे दिवस शुभ.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
आता तरी पुढे हाती उपदेश,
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 नका करू नाश आयुष्याचा,
नका करू नाश आयुष्याचा,
नका करू नाश आयुष्याचा.
नका करू नाश आयुष्याचा.
सकळांच्या पाया माझे दंडवत,
पाया माझे दंडवत,
सकळांच्या पाया माझे दंडवत,
सकळांच्या पाया माझे दंडवत,
करुणिया चित्त शुद्ध करा,
करुण्या चित्त शुद्ध करा,
करुणिया चित्त शुद्ध करा.
करुण्या चित्त शुद्ध करा.
हित ते करावे देवाचे चिंतन,
हित ते करावे देवाचे चिंतन,
हित ते करावे देवाचे चिंतन,
हित ते करावे देवाचे चिंतन.
करुणिया मन एकविक, करुणिया मन एकविक. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार,
लाभ होय तो व्यापार,
तुका म्हणे लाभ होय तो व्यापार,
म्हणे लाभ होय तो व्यापार,
करा काय भार शिकवावे,
काय भार शिकवावे,
करा काय भार शिकवावे.
काय भार शिकवावे.
विठोबा रखुमा,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमा,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
आहा विठोबा रखुमा. आज आपल्या सेवेकरता घेतलेला अभंग संत शिरोमणी जगद्गुरु तुकोरा तुकोबा महाराजांचा अभंग आहे. आणि त्या अभंगातून काय म्हणतात, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश.
नका करुणाश आयुष्याचा.
बघा.
जागा जागा हिंचगिरी स्थान, भ्रांती जाईल लाभेल ज्ञान, व्हाल ब्रह्मपूर्णा.
श्री सद्गुरू भाऊसाहेब महाराज यांचे निर्याण. गुरुवार माघ शुद्ध तीन शके सतराशे पस्तीस, तारीख एकोणतीस जानेवारी एकोणीसशे चौदा. संपलेसे वाटे अवतार कार्य म्हणून काय त्वरा केली, जातो म्हणून सांगितले आधी, सर्व ही उपाधी त्यागी येली. शिष्य विनविती आपणाशी जाणे, मागे भक्ती कोणे चालवावी, तुम्हासी हो त्याची काय असे चिंता, भक्ती चालविता देव असे. चिंता केली तरी होईल ते होतसे, कदा चुकेना देव काज. ऐसे वदोनिया वाणी बंद केली, अंत नामावली चालिलिसे. नाम चालविले एकादश दीन, भोजन जीवन त्यागेले. माघ शुद्ध तृतीया दीन गुरुवार, रात्र एक प्रहर झाली असे. शिष्य मिळवणी करीती भजन, सप्रेम जीवन डोळा लोटे. भजनाचे.